नमस्कार भावांनो, गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही? आम्ही पण मस्त आहे. ओम हाय.
हाय
ओम काय
हाय फ्रेंड्स, ब्लॉग आमच्या ब्लॉगवर तुमचे स्वागत आहे.
हा, आणि ओमच्या आहे ना लक्षात आलंच नाही. ओम सकाळी लवकरच उठला, शाळा किती वाजता आहे काय आहे त्याच्या लक्षातच नाही आलं है ना.
हा,
चला मित्रांनो, काय केलं मम्मीने भाजी?
शेंगाची.
शेवगाची शेंगाची होय, छान आहे का? या भावांनो तुम्ही पण या जेवायला. हे बघा सकाळी सकाळी हम्म, एक नंबर शेवगा है ना.
तिखट तिखट चांगली आहे. हा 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 आवडते.
आवडते का तुला? हम्म.
तुम्ही बी घरी बनवा असली भाजी मग.
बघा काय म्हणते, तुम्ही पण बनवा म्हणते घरी भाजी. ओमच्या लक्षातच आलं नाही, असा उशिरा असतील शाळा त्याची है ना.
हा.
हम्म. ते सहा वाजता पाच सहा वाजता उठला आणि दीदी सोबत जाणार होता है का? मग आता आज आहे ओमची अकरा वाजता शाळा. एक नंबर भाजी केली मग.
मी तर बोलणार मम्मीला उद्या बी असलीच भाजी कर.
बघा काय म्हणते, त्याला शेवगा लय आवडते, मला पण आवडते, पण गावाकडचं नाही का, आईच्या घरी हे आहे ना झाड आहे घरी
हम्म.
गावाकडं, ते लय भारी आहे ना.
हम्म.
जेवण होत आलं आहे ना. मला पण रिक्षा जायचे आणि ओमला ओमला शाळेत जायचे.
आणि पॅन्ट घालून जायचं आहे.
पॅन्ट युनिफॉर्म, थंडी वाजायला हो इकडे ते. हम्म एक नंबर जेवण. चला मग आता झालं जेवण, आता उरकतो, चाललो रिक्षावर. आता चावी कुठं आहे?
चल. हा, हे बघा, ओम झाला तयार शाळेत जायला. तर आम्ही निघतो, आहे का नाही रोम? सगळं रेडी, ओके. बघा, आता त्याला आहे ना गाडीपर्यंत सोडायचं आहे ना रोम. म्हणलं माझ्यासोबतच येतो. म्हणलं, ठीक आहे. ओमला शाळेपर्यंत सोडायचं आहे का रोम? होय ओम, शाळापर्यंत सोडायचं का गल्लीत सोडायचं?
शाळेपर्यंत.
शाळापर्यंत नाही, तुझी तुला रिक्षा लावलेली आहे.
शाळेपर्यंत नाही, फक्त ते रिक्षापर्यंत.
रिक्षापर्यंत सोडतो. हा, तुझं आहे, तुझी रिक्षा दिसत नाही. यूज कर.
शूज कर भैया.
हे बघ, ओम आलाय माझ्यासोबत. आणि ओम, तुझी रिक्षा आली नाही? कधी येणार ओम? आता त्याला सोडायचा आहे, त्याची रिक्षा अजून आली नाही. त्याची त्याला सेपरेट लावलेली आहे रिक्षाला, आहे का नाही? ड्युटीतून टाइम भेटत नाही ना मला, त्याच्यामुळे, आहे का नाही रोम? हम्म.